Shri Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 12वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. अंबाभवानी आपल्या मुलाला आपल्या परीने बालपणी संन्यास घेण्यापासून परावर्त करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा नरहरी आपल्या मातेला समजावून सांगत असतो, आई जीवितांचा काहीच भरोसा नसतो, म्हणून म्हातारपणी वाट न पाहता जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोपर्यंत पुण्यमार्गाने आचरण करावे आणि मला संसार धनदौलत याची कशाचीही आसक्ती नाही. संसार हा स्वप्नासारखा आहे. मोगऱ्याचे फूल जसे फुलून लवकरच कोमेजते तसाच हा देह आहे. अशा प्रकारे वेगवेगळी उदाहरणे देऊन आपल्या मातापित्यांची नरहरी समजूत घालत असतो. मुलाचे बोलवचन ऐकून आई त्याला म्हणाली, तू आम्हाला सांगितलेले पटते, परंतु याची खात्री वाटत नाही. तेव्हा तू दिलेले वचनाप्रमाणे जोपर्यंत मला आणखीन पुत्ररत्न प्राप्त होत नाहीत तोपर्यंत तू इथेच राहावेस. तू आमचा पुत्र नसून आमचे कुलदैवतच आहेस. तुझ्या वचनाची आम्हाला साक्ष पटू दे. नरहरी एका वर्ष तिथे आईवडिलाजवळ राहिले. त्या कालावधीत त्याने अनेक विद्वानांना वेदशास्त्रे शिकवली. नरहरीच्या वचनाप्रमाणे त्यांच्या मातेला जुळे पुत्र प्राप्त झाले. ते 3 महिन्याचे झाल्यावर नरहरीने आपल्या मातापित्यांचा निरोप घेण्याचे ठरवले. निरोप घेतेसमयी साक्षात दत्तात्रेय स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आणि पुन्हा 30 वर्षांनी मी आपल्या भेटीस पुन्हा येईल असे नरहरीने आईवडिलांना सांगितले. तसेच या जन्मात तुम्हाला आणखीन 2 पुत्र व कन्या प्राप्त होतील हे देखील त्यांनी आईवडिलांना सांगितले. असे अभिवचन देऊन नरहरी तिथून निघून गेला. पुढे तो काशी क्षेत्रास गेला. तिथे कृष्ण सरस्वती नावाच्या वयोवृद्ध संन्यासी यतीने संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन करून लोकोद्धार करण्यासाठी संन्यास घेण्याचा आग्रह केला. तेव्हा नरहरीने कृष्ण सरस्वतीचा अधिकार ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्याकडे संन्यास ग्रहण केला. तेव्हापासून नरहरी नरसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाऊ लागला. नरसिंह सरस्वती याच्या प्रभावाने अनेक लोक त्याचे शिष्य झाले. माधव सरस्वती हा त्याचा प्रिय शिष्य होता. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 12वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.